नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचा आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Roshan Gawali Vlogs. आपण चाललोय त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करायला. आपल्यासोबत आपल्या गावातली मंडळी आहे, जाऊन दे त्यांना पण. आपली गाडी आहे. आपण आता थांबलो इकडं, थोडा पुढंच येऊन थांबलो. व्लॉगची सुरुवात गावातूनच करायची होते, पण आपल्याला टाईम झाला, त्याच्यामुळं आपण रोहिल्यात व्लॉगची सुरुवात करू राहिलो. तर मित्रांनो, आपण आता उतरलो पिंपळातमध्ये. आपल्या गाड्या इकडंच पार्क करायच्या आहेत हा, कारण पुढं जाऊन नाही देऊ राहिले गाडी. बघू शकता तुम्ही, इथंच गाड्या पार्किंग चालू आहे आता. गाड्यांची ट्रॅफिक बघू शकता. चला, आपण पुढे जाऊ आता. आपली गँग बाकीचे पुढे गेले निघून, आपण तो मागे राहिलोय.
आता आम्ही आलेलो आहे तिकडं मोकळ्या वातावरणात. आता थोड्याच वेळात आम्ही फेरीसाठी जाणार आहेत त्र्यंबकेश्वरमध्ये.
मित्रांनो, आपण चाललोय आता त्र्यंबकमध्ये स्नान करायला. आता कुशावर्तात जाऊन आपण आंघोळ वगैरे करू आणि मग प्रदक्षिणेला सुरुवात करू. मित्रांनो, हे बघू शकता, इकडं आहे ब्रह्मगिरी पर्वत आणि हे आहे नील पर्वत. आपला मित्र चाललाय पुढं एकटाच आपल्याला सोडून. मित्रांनो, ब्रह्मगिरी पर्वताला बघू शकता, धुक्या आलेला आहे पूर्ण. आपण आता डायरेक्ट कुशावर्तावरतीच भेटू. ब्लॉग पूर्ण बघत राहा, तुम्हाला अजून बरंच काही बघायला मिळेल. आम्ही आलोय मंदिराच्या दिशे, मंदिरापर्यंत आलोय. गर्दी पण भरपूर आहे, गर्दी बघून घ्या. आपण मंदिराजवळ आलोय, त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर. गर्दी भरपूर आहे. आपण आता डायरेक्ट आंघोळ करायला जाऊ कुशावर्तावरती. आंघोळ करल्यानंतर ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेला सुरुवात होईल आपली. हर हर महादेव. फायनली मित्रांनो, आपण आलोय एवढ्या गर्दीतून कुशावर्ताकडे. बघू शकता तुम्ही कुशावर्ताला किती गर्दी आहे आंघोळीसाठी. आंघोळ आंघोळ कर.
असतील अशा भाविकांनी मार्गस्थ होत राहा. चपला बुटं बाहेर काढा सगळ्यांनी, मग खाली उतरा. चप्पल बूट घालून खाली कोणीही उतरायचा प्रयत्न करू नका. आपापला मनी बॅग, मोबाईल सांभाळा. चोरांपासून सावध राहा. चोऱ्या थांबू नका. आपापला मनी बॅग, मोबाईल सांभाळा. चोरांपासून सावध राहा. चोऱ्या होतात.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला आंघोळ झालेले आहे. आता आपण फेरीसाठी पुढे प्रवास करू. इथं अजून गर्दी वाढूच राहिली, भरपूर गर्दी होणार आहे अजून थोड्या वेळाने. आपण तरी पण लवकर निघलो होतो. मित्रांनो, आपण इथं थांबलोय गंध लावायला. आपल्या मित्राने लावलेला आहे, आता यांचे चालू होईल. कसं वाटू राहिलंय कमेंटमध्ये सांगा. पण लावलेला आहे मस्त, कसं दिसतंय ते कमेंटमध्ये सांगा. आणि बाकी मित्र इकडे लावत होते, तर आम्हाला दुसरं लावायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिकडे गेलो होतो. याचं चालू आहे आता. मित्रांनो, चला आता आपण प्रदक्षिणेला सुरुवात करत आहोत. इथून पूर्ण प्रदक्षिणा करायची आहे आपल्याला. मागे दिसतो तो ब्रह्मगिरी पर्वताला पूर्ण फेरी मारायची आहे आपल्याला. काही मध्ये जाता आलं नाही, कारण गर्दी पण खूप आहे आणि तेवढा वेळ पण नाही आपल्याकडे. एक दिवस नक्की येऊ तेव्हा दर्शनासाठी, फक्त दर्शनासाठी येऊ आपण. ते ब्लॉग टाकू, तुम्हाला कळेलच तेव्हा. इथं बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती. आपल्याला रस्त्यावर मस्त केळी आणि पाणी बॉटल भेटून गेले, त्याबद्दल त्या मित्रांचे मनापासून खूप खूप आभार. पाणी बॉटल आणि केळी सर्व भक्तांना पुरवण्यात येत आहे. आणि पुढे पुढे पण असतील, एवढी एवढी पब्लिक आहे आपल्या पुढं. आपली फेरीला सुरुवात झालेली आहे. इथून फेरीला सुरुवात होते, असं फिरून पूर्ण माग जे ब्रह्मगिरी पर्वत आहे त्याला पूर्ण प्रदक्षिणा मारायची आहे आपल्याला. पूर्ण दिवस जाणार आहे आपला आज. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला ब्लॉग नक्की आवडेल. आपण थांबलो इथं चहा प्यायला, रेगलवाडी स्टँड. इथून पुढं आपण जाणार आहेत, डायरेक्ट जाणार आहेत आपण मग नॉनस्टॉप. आपण आलोय चहा पिऊन, आता पळत पळत पुढं निघून आलो. आपली बाकी मंडळी मागे राहिली, आपण आलोय पुढं. आणि आपले मित्र कंपनी बघू शकता. आणि अंजनेरी पर्वतवर धुका किती मस्त आलेला आहे बघू शकता.
हर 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 हर
महादेव, महादेव.
मित्रांनो, आपण आलोय आता पहिने गावाजवळ. तुम्हाला थोड्याच वेळात पहिण्याचा वॉटरफॉल पण दाखवून देतो. येथून एकदम कमी अंतरावर आहे. आणि हा आपला या पर्वताला आपल्याला फेरी मारायची आहे. घेऊन राहिलो, जवळजवळ 20 किलोमीटरचं अंतर असेल. माझा पहिलीच फेरी आहे, बघू आता काय होतंय. <laughs> काका, तुमचे किती आहे?
पहिलीच.
पहिलीच आहे का? काही नाही, आपल्या दोघांचे सेमच आलाय. नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला सांगला होता तर मी तुम्हाला पहिने वॉटरफॉल दाखवा. सध्या तिथं पाणी नाही, कारण पाऊस बरेच दिवसापासून जवळजवळ 8-10 दिवस झाले, 8-10 दिवसापासून पाऊसच नाही पडू राहिले, त्याच्यामुळे पाऊसच नाही. बघू शकता, पाणी नसल्यामुळे वॉटरफॉलला काहीच पाणी नाही आहे. पण ज्यांना कोणाला यायचं असेल घोटी रोडला येऊ शकता, तेथून 2 किलोमीटर पुढं आहे. चला, आम्ही थोडा पळतीवरच फेरी मारू राहिलोय, पण आपली गँग पुढं आहे, आपण मागे आहे. मित्रांनो, इथून तुम्हाला पहिण्याकडे वॉटरफॉलकडे जाण्याचा रस्ता आहे. समोर बघू शकता तुम्ही, पाणी काहीच नाही. आता आपल्याला आपली फॅमिली भेटले, आपण जाऊ त्यांच्यासोबत, कंटिन्यू करू. चला मग मित्रांनो, आपण आलोय चालून चालून आपल्याला जवळजवळ 6-7 किलोमीटर झालंय चालायचा. त्याच्यात आम्ही 4-5 किलोमीटर तर पळतच आलोय. आपल्याला आपल्या गावातले भेटलेत, ते पुढं आले होते निघून. आता त्यांच्यासोबत कंटिन्यू करू आपण. आणि रस्त्याला गर्दी गर्दी बघू शकता. पावसाचं वातावरण पण मस्त झालंय आता, भुरभुर पाऊस चालू आहे. अजून भरपूर ब्लॉग येणार आहे, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. चला मित्रांनो, आम्ही आलो आता गौतम बारीच्या जवळ. आता ऊनही पडलाय, पक्का गरम व्हायला लागलाय.
गरम व्हायला लागलाय, पाण्याला पाणी पडत ना.
पाण्यात बेस आता आहे, पक्का गरम व्हायला लागलाय. आपला थोडासा गावठी हो गया, घटकातच शुद्ध मराठी, घटकातच गावठी. पण चालल्या हो द्या, आपलाच आहे, सांभाळून घ्या, नवीन नवीन आहे तर.
गरम झाले.
हळदी कुंकू रुक्मिणीला, हळदी कुंकू रुक्मिणीला, हळदी कुंकू रुक्मिणीला, हळदी कुंकू रुक्मिणीला. चरणी माथा ठेवीला महादेवाला बेलमी वाहिला, चरणी माथा ठेवीला महादेवाला बेलमी वाहिला.
वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला.
आम्ही आलो इथं आता थोडं पाण्याचा आस्वाद घ्यायला. गरम होऊ राहिलं, त्याच्यामुळं गार गार होऊन जातो आता. हा भाऊ पा डायरेक्ट. हा बघा कसा गार होऊ राहिलाय. गर्दी आहे भरपूर पोरा हो. बरीच जाऊ राहिले मंडळी तिकडं. आता गौतम बारीत गेल्यावर तुम्हाला दाखवतो किती गर्दी आहे. त्यावर थोडा वेळ आम्ही इथं असं हे आंघोळ राहिले, गार होतं तर आपण पण गार होऊ. चला मित्रांनो, आम्ही आलोय थोडं वरती चढून. आता तुम्ही गर्दी गर्दी दावतो तुम्हाला, जागा नाही चालायला वरती. एवढी गर्दी आहे मित्रांनो भरपूर. अजून बारी लागायचं आहे, वरती जाऊन हाल होणार आहे. इथपर्यंत येता येता चढून चढून आमची जिरली.
पूर्ण एनर्जी ड्रिंक घ्यावा लागत.
मित्रांनो, गर्दी बघा किती आहे खालपर्यंत. इकडं पण एवढी गर्दी आहे. आपण आलोय पायवाटाने, पायऱ्याने नाही आलो आपण, इकडून आलोय आपण या रस्त्याने. आपण फायनली आलोय गौतम बारी, हे गौतम ऋषी मंदिर. इथं गर्दी आहे भरपूर. इथं दर्शन करायचं आहे आपल्याला अजून. चला दर्शन वगैरे करून घेऊ, मग पुढचं बघू, पुढचं जाऊ. आपलं दर्शन झालेलं आहे, आता आपण खाली उतरतो. उतरायला पण भरपूर गर्दी आहे, लय गर्दी आहे मित्रांनो. चला थोड्या आपण भेटू थोड्या वेळाने. ब्लॉग कंटिन्यू करा, कारण पुढं अजून सस्पेन्स आहे भरपूर. मित्रांनो, आम्ही आलोय आता गौतम बारी उतरून आलोय, बराच पुढं आलोय. पाऊसही आलाय, मस्त वातावरण एकदम गारगार झालेलं आहे आता.
चहाचा.
चहाचा आस्वाद घेऊन राहिले मंडळी. भरपूर लोकांसाठी इथं चहा मोफत आहे. मित्रांनो, आपण पण आता चहाचा आस्वाद घेऊ थोडा. थंड वातावरणात चहा पिण्याचा.
मी डबल चहा घेतलेला आहे.
याने डबल घेतला. आता आम्हाला पहिल्यांदाच आहे. कारण चहाला कधी नाही सांगायचं नाही ना, त्याच्यामुळे आम्ही घेऊन टाकलं.
चाय प्रेमी.
चहा लवर सर्वच आमचे काय, आमचे मंडळ सगळेच चाय लवर आहे. चला.
मित्रांनो, आमचा नाचून झालेला आहे. आता इथं डीजे वाजवता. सर्वांनी खूप एन्जॉय केलेला आहे आज इकडे येऊन. प्रदक्षिणा जर मारलीच आहे सर्वांनी. इथं येऊन जरा नाचण्याचा पण आस्वाद घेतला. आता आपण डायरेक्ट जाऊ, आपल्या गावातले आहेत त्यांच्यासोबत जाऊ. तिथूनच तुम्हाला तिथंच गेल्यावर आता जाऊ. मित्रांनो, आम्ही आलोय आता निवृत्तीनाथांच्या मंदिरात परिक्रमेची पूर्तता करायला. इथे येऊन परिक्रमा पूर्ण होते, त्याच्यामुळं आम्ही आलो निवृत्तीनाथाच्या दर्शनासाठी. गर्दी किती आहे तुम्ही बघून घ्या, भरपूर गर्दी आहे. आता इथं पण किती वेळ उभं राहावं लागेल सांगता नाही येत. मंदिराचं काम चालू आहे.
आपण जाऊ पुढं गेल्यावर, बघत राहा तुम्ही. आमचं फायनली दर्शन झालेलं आहे.
निवृत्ती महाराजांचं.
निवृत्तीनाथांचे दर्शन घेतले आहे. खूप गर्दी होती, त्याच्यामुळे तुम्हाला धावता नाही आलं, कारण उभा राहायला जागा नव्हती. मोबाईल कसं काय काढायचा हा प्रॉब्लेम होता. आता बघू काहीतरी प्रसाद वगैरे घेऊ आणि आपल्या आपल्या गाडीकडे जाऊ. तिथून घरी जायचं का नाशिकला जायचं ते
गाडीत गेल्यावर ठरवू आता.
गाडीत गेल्यावर ठरवू. चला मग भेटू तुम्हाला गाडीत गेल्यावरच आता. मित्रांनो, हा बघा कसा चालू राहिलाय. हा पूर्ण जाम झालाय आता, कारण चाललायच तेवढा तो आज दिवसभरात. आम्ही खायला केळी आणि जांबू घेतलेला आहे, बघू शकता. केळी आणि जांब, केळी दोन राहिलेत माझे वाट्याचे, बाकीचे घेतले त्यांनी खाऊन. मला नाही भेटणार, दोन भेटले मला बस. चला मग आता डायरेक्ट जाऊ आपण गाडीजवळ. गाडीजवळ जाऊन आलेत का नाही आपले गावचे गँग बघतो आणि पुढं कंटिन्यू करतो. चला. माफ करा मित्रांनो, काल आपला मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळं त्याच्या पुढचा आपल्याला काही कॅप्चर करता आलं नाही. त्याच्यामुळं आपण डायरेक्ट आज म्हणजे दुसऱ्या दिवशी शूट करू राहिलो. माझा मोबाईल स्विच ऑफ झाला, मग मी डायरेक्ट नाशिकला निघून आलो. चार्जिंग वगैरे केलं, पण थकल्यामुळे मी काही शूट केलेलं नाही. मी ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा पहिल्यांदाच पूर्ण केलेली आहे. माझा अनुभव एकदम मस्त होता. तुमचा कसा होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्लॉग कसा झाला ते पण सांगा. चला मग इथंच आपल्या व्लॉगची एंडिंग करू. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.